की मला इतिहास सांगायचा आहे. मला बऱ्याच जणांच्या सूचना आल्या होत्या अगोदरही, महाराज आल्या इतिहास सांगा. बाबांनी फोन केलता, आमचे जाधव महाराज असतील, विनोद तर कालपासून फोन करीत होता, त्यासाठी तो आलाय. म्हणून सांगतो आता नीट बसा, नीट लक्ष देऊन ऐका. राहिलेल्या दहा मिनिटामध्ये सांगू का नितीन भाऊ? हा ऐका मग. तुम्हाला तुमच्या शेजारणीची शपथ. तुम्ही म्हणता माय घातल्या सरची सासूची तरी घालायची की. ऐका ऐका ऐका, दहा मिनिटामध्ये, राहिलेल्या दहा मिनिटामध्ये आज मी तुम्हाला, तुम्ही तुमच्या आयुष्यात कधी ना ऐकलेला आणि उभ्या भारतामध्ये आतापर्यंत कोणी न सांगितलेला अखंड भारत देशाचा दोन हजार वर्षापासूनचा इतिहास सांगतो. थोडंसं लक्ष देऊन ऐका. आपल्या भारत देशाला एकूण सात नावाने ओळखलं जात होतं. सात नावाने: जम्बूद्वीप, हिमवर्षे, अजनाभ वर्षे, आर्यव्रत, भारत, हिंदुस्थान आणि इंडिया. आपल्या भारत देशामध्ये इसवी सन पूर्वमध्ये एक चक्रवर्ती सम्राट राजा होऊन गेला, ज्याचं नाव आहे चक्रवर्ती अशोक सम्राट. अशोक सम्राटाच्या नंतर इसवी सन पूर्व संपलं, इसवी सन सुरू झालं. या भारत देशामध्ये शंभर पासून शके संवत्सर सुरू झालं. जे हिंदू धर्माचं पंचांग असतं ना, त्याच्यावरती शके लिहिलेलं असतं बघा. इसवी सन आणि शके याच्यामध्ये अठ्ठ्याहत्तर वर्षाचा फरक असतो. म्हणून ज्याला तिथी काढता येत नाही त्यांनी इसवी सन वजा अठ्ठ्याहत्तर, इसवी सन अधिक अठ्ठ्याहत्तर करायचं, आपोआप तिथी निघत असते. या भारत देशामध्ये तीनशे वीस साली उज्जैनचा राजा राजा भर्तृहरी, त्याचा लहाना भाऊ विक्रमादित्य, तो भारत देशाच्या गादीवरती राजा म्हणून बसला. आपल्या भारतामध्ये सातशे बारा साली सगळ्यात पहिले मोठे आक्रमण अरबांनी केले. एक हजार एक मध्ये महम्मद गजनी आक्रमण केले आणि दिल्लीच्या गादीवरती स्वतः राजा म्हणून बसला. याच महम्मद गजनी एक हजार पंचवीस मध्ये गुजरातवरती आक्रमण केले, सुरतवरती आक्रमण केले आणि भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा सोरटी सोमनाथाचे मंदिर लुटण्यात आले. हा आपल्या भारताचा इतिहास आहे. भारताच्या इतिहासामध्ये अकराशे सत्याहत्तर साली अजमेर मधून सम्राट पृथ्वीराज चव्हाण नावाचा राजा झाला, ज्याला इतिहासामध्ये तिसरा नर म्हणून ओळखण्यात येत होते. भारताच्या इतिहासामध्ये अकराशे एक्क्याण्णव मध्ये सगळ्यात मोठी लढाई झाली, ज्याला तराईची लढाई म्हणतात. ज्या लढाईमध्ये सम्राट पृथ्वीराज चव्हाण यांना पकडून अफगाणिस्तानला नेलं आणि त्यांचे डोळे फोडण्यात आले. हा भारताचा इतिहास आहे. या भारत देशामध्ये बाराशे छत्तीस साली दिल्लीच्या गादीवरती प्रथम एक स्त्री बसली, जिचं नाव आहे रजिया सुलताना. बाराशे नव्वद साली जलालुद्दीन खिलजीने खिलजी वंशाची स्थापना केली आणि बाराशे शहाण्णव साली त्याच्या सख्या भावाच्या मुलाने त्याचा खून केला आणि आपल्या सख्या चुलत बहिणीबरोबर लग्न केलं. त्याचं नाव आहे अल्लाउद्दीन खिलजी. याच अल्लाउद्दीन खिलजी पासून मुस्लिम समाजामध्ये भावकीच्या मुलीबरोबर चुलत बहिणीबरोबर लग्न करण्याची दुर्दैवी प्रथा सुरू झाली. पुराव्यासहित बोलतो, हा भारताचा इतिहास आहे. दिनांक अठ्ठावीस जानेवारी तेराशे तीन साली या अल्लाउद्दीन खिलजीने चित्तोडवरती आक्रमण केले. त्यावेळेला राज्य करत होता राणा रतनसिंह. दुर्दैवाने राणा रतनसिंहचा पराभव झाला आणि या देशातील रूपवान कन्या राणी पद्मिनी तिने अनेक दाशाबरोबर आत्मदहन केले. तेराशे एक्कावन्न साली फिरोज शाह नावाचा राजा दिल्लीच्या गादीवरती बसला. चौदाशे एकोणसाठला गुरु नानक यांचा जन्म झाला. पंधराशे अठ्ठावीस साली या भारत देशामध्ये प्रथमच अफगाणिस्तानमधून बाबर आला.
बाबरने इब्राहिम लोधीचा पराभव केला आणि दिल्लीच्या गादीवरती स्वतः राजा म्हणून बसला. हाच बाबर पंधराशे अठ्ठावीस साली अयोध्याला गेला. त्याने आपल्या राम मंदिरामध्ये नमाज पाडला म्हणून त्याच्या नावाने बाबरी मस्जिद तयार झाली. पंधराशे तीस साली बाबर मेला. बाबरचा मुलगा हुमायून राजा झाला. पंधराशे छप्पनला हुमायून मेला, हुमायूनचा मुलगा अकबर राजा झाला. पंधराशे शहात्तर साली अकबर राणा प्रताप यांच्यामध्ये घनघोर युद्ध झालं, ज्याला इतिहासामध्ये हल्दी घाटी युद्ध म्हणतात. ज्या युद्धामध्ये कोण हरला आणि कोण जिंकलं याचा शोध अजून इतिहासकाराला लागणार नाही. आणि पंधराव्या शतकाच्या शेवटी शेवटी या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये काहीतरी चांगलं घडलं. तो दिवस होता बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव साली. याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये लखुजी जाधव यांच्या पोटी एक कन्यारत्न जन्माला आलं, ज्यांचं नाव आहे जिजाऊ आई साहेब. पंधराशे अठ्ठ्याण्णव साली जिजाऊ आई साहेबाचा जन्म झाला. पंधराशे नव्याण्णव साली ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली. सोळाशे पाच साली जहागीर मेला. जहागीरचा मुलगा शहाजहां राजा झाला, ज्यांनी भगवान शंकराचं तेजो महालय नावाचं मंदिर फोडलं. तिथं त्याची आठ नंबरची बायको औरंग्याची माई मुमताज गाडली आणि ताजमहल नावाचं थडगं बांधून ठेवलं आणि सोळाव्या शतकाला सुरुवात झाली. सोळाव्या शतकाच्या मध्यंतरी या देशामध्ये मराठा साम्राज्याचा उदय झाला. तो दिवस होता एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली. याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये शिवनेरी किल्ल्यावरती हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवराय जन्माला आले. सोळाशे तीस साली शिवरायांचा जन्म झाला. सोळाशे शेहेचाळीस साली शिवरायांनी पहिला किल्ला जिंकला, ज्या किल्ल्याचं नाव आहे तोरणा किल्ला. सोळाशे सत्तावन्न साली स्वराज रक्षक धर्मवीर संभाजीराजे यांचा जन्म झाला. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला अफजल खानाचा कोतळा काढला. सोळाशे त्रेसष्ट साली शाहिस्ता खानाची बोटं कापली. सत्तरला तानाजी मालुसरे गेले. त्र्याहत्तरला प्रतापराव गुजर पाटील गेले आणि सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली या भारत देशामध्ये बत्तीस मन सोन्याचं सिंहासन तयार झालं. त्या सिंहासनावरती आपला राजा राजा म्हणून बसला आणि या भूमीला नवीन नाव प्राप्त झालं, स्वराज्य. सोळाशे ऐंशी साली छत्रपती शिवाजी महाराज गेले, धर्मवीर संभाजीराजाच्या गादीवरती बसले. सोळाशे एकोणनव्वदला धर्मवीर संभाजीराजे गेले आणि बहुतांश मराठा साम्राज्याचा पेशवाईकडे आले. सतराशे पाच मध्ये इंग्रज भारतामध्ये व्यापार करण्यासाठी आले. सतराशे वीस साली पहिले बाजीराव पेशवे झाले. सतराशे पंचवीस साली पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर झाल्या. सतराशे साठ साली दुसरे बाजीराव पेशवे झाले. सतराशे नव्याण्णव साली सोनराव मल्हार झाले. एक जानेवारी अठराशे अठरा भीमा कोरेगाव युद्ध झालं. अठराशे अठ्ठावीसला मनकर्णिका तांबे एक स्त्री जन्मली, तिच्या पराक्रमाने तिला झाशीची राणी हे नाव प्राप्त झालं. अठराशे अठ्ठेचाळीस साली क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्त्री शिक्षणाचा पाया मोकळा केला. अठराशे सत्तावन्नला इंग्रजांच्या विरोधात पहिले चलाचा उठाव झाला. अठराशे ब्याऐंशी साली वंदे मातरम गीत आलं. अठराशे पंच्याऐंशी साली काँग्रेस पक्षाची स्थापना झाली. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव साली महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला. अठराशे अठ्ठ्याण्णव साली साने गुरुजीचा जन्म झाला. एकोणीसशे दोन साली स्वामी विवेकानंद गेले. एकोणीसशे दहा साली शेगावचे गजानन महाराज गेले आणि एकोणीसशे सतरा साली सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था स्थापन झाली.
हा सुद्धा भारताचा इतिहास आहे महाराज, सामान्य इतिहास आहे का? एकोणीसशे वीस साली लोकमान्य टिळक गेले. एकोणीसशे सव्वीस साली हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जन्म झाला. एकोणीसशे एकतीस साली राजगुरू, भगतसिंग, सुखदेव अशा अनेक क्रांतिकारकांना फासावर देण्यात आले. दिनांक दिनांक बारा बारा एकोणीसशे चाळीसला बारामतीच्या काकाचा जन्म झाला. एकोणीसशे बेचाळीसला वर्ध्यातून चलेजावचा उठाव झाला आणि अखेर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपला भारत देश पुन्हा एकदा स्वातंत्र्य झाला. सत्तेचाळीसला देश स्वातंत्र्य झाला. अठ्ठेचाळीसला महात्मा गांधी गेले. एकोणपन्नासला राज्यघटना लिहिण्यात आली. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला अंमलात आली आणि एकोणीसशे बावन्नला लोकसभेची पहिली निवडणूक झाली. आता तीच चालू आहे ना, लोकसभेची पहिली निवडणूक झाली आणि या देशाचे पहिले पंतप्रधान झाले इंद्रजित महाराज रसाळ. मी नव्हतो त्यावेळेस. मग कोण? पंडित जवाहरलाल नेहरू. दिनांक एक मे एकोणीसशे साठ साली मुंबई संयुक्त महाराष्ट्र निर्मिती झाली. एकोणीसशे एकसष्ट साली महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री झाले यशवंतराव चव्हाण. एकोणीसशे बासष्ट साली चीन भारत युद्ध झालं. एकोणीसशे पासष्ट साली भारत पाकिस्तान युद्ध झालं. एकोणीसशे सहासष्ट साली शिवसेने स्थापना झाली. एकोणीसशे एकोणसत्तरला भारतातली पहिली महिला पंतप्रधान झाली. काय नाव? इंदिरा गांधी. एकोणीसशे बहात्तर साली भारत देशामध्ये सगळ्यात मोठा दुष्काळ पडला आणि दुष्काळातच इंदुरीकर महाराजाचा जन्म झाला. म्हणजे ते बहात्तरचे, काड्या करू नका. एकोणीसशे एकोणनव्वद साली राजीव गांधींनी अठरा वर्षाच्या मुलाला मतदानाचा हक्क दिला. एकोणीसशे एक्क्याण्णवला राजीव गांधी गेले आणि मी जन्माला आलो. एकोणीसशे ब्याण्णवला बाबरी मस्जिद पाडण्यात आली. त्र्याण्णवला आमच्या मराठवाड्यात केलरला भूकंप झाला. एकोणीसशे सत्त्याण्णव साली भारतातली पहिली महिला अंतराळात गेली. काय नाव? कल्पना चावला. जुही चावला जमलं गाड्या. कल्पना चावला. आणि ऐका, दोन हजार एकला धर्मवीर आनंद दोन हजार एकला धर्मवीर आनंदी गेले. दोन हजार चारला लक्ष्मणकांत बेर्डे गेले. दोन हजार सहाला राज ठाकरेंनी मनसे स्थापना केली. दोन हजार सातला भारतातली पहिली महिला राष्ट्रपती झाली प्रतिभाताई पाटील. सव्वीस अकरा दोन हजार आठ तात हॉटेल बॉम्बस्फोट झाला आणि कसाब सापडला. दोन हजार बाराला दोन नेते गेले. पहिले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, दुसरे विलासराव देशमुख. दोन हजार चौदाला लोकसभेची निवडणूक झाली. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले आणि त्याच वेळेला केंद्रीय ग्रामविकास मंत्री गोपीनाथराव मुंडे साहेब यांचं निधन झालं. दोन हजार सोळाला दुसरी नोटबंदी झाली. दोन हजार सतराला अखंड महाराष्ट्र भूमीतून छप्पन मराठा क्रांती मोर्चा निघाला. दोन हजार एकोणीसला परत लोकसभेची निवडणूक झाली. दोन हजार वीसला कोरोना आला, त्याच्यामुळं लॉकडाऊन झालं. एकवीसला परत करोना आला, परत लॉकडाऊन झालं. जानेवारी दोन हजार बावीस मध्ये अनाथाची माई सिंधूचा सपकाळ गेला. सात फेब्रुवारी दोन हजार बावीसला या भारत देशाचे गायन कोकिळा लता दिदी गेल्या. जून दोन हजार बावीसला महाविकास आघाडीचं सरकार ढासळलं, कारण माननीय महाराष्ट्राचे चालू मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे चाळीस आमदार घेऊन पंढरपूरला गेले.
मग काय गेले नाही का पंढरपूरला? मग कुठं गेले? हा बघा, हे सगळ्याला माहिती आहे, मलाच माहित नाही. गुवाहाटीला गेले आहे का नाही? नंतर चालू झालं दोन हजार तेवीस. आणि ऐका, दोन हजार तेवीस मध्ये भारत देशामध्ये दोन महत्वाच्या घटना घडल्या. पहिली घटना, तो दिवस होता तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीसचा दिवस उजाडला. या भारत देशाने असा पराक्रम केला, या विश्वातल्या दोनशे एकतीस देशापैकी भारताने पहिला झेंडा चंद्रावरती लावला. म्हणून मी नेहमी सांगत असतो, बाबा अरे आमच्या झेंड्यावर चंद्र नसला म्हणून काय झालं, आमचा झेंडा चंद्रावर आहे. आपला भारत तिरंगा कुठे आहे आता? चंद्रावरून महाराज. आणि दोन हजार तेवीस मध्ये दुसरी एक महाराष्ट्रामध्ये एक मोठी घटना घडली. तो दिवस होता चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीसचा दिवस उजाडला. या महाराष्ट्रातील एका सामान्य घरातील सामान्य कुटुंबातील एका मराठी माणसाने या महाराष्ट्राला दीड कोटी समाज एका जाग्यावरती आणला. त्यांचं नाव श्री मनोज जरांगे पाटील. नंतर चालू झालं दोन हजार चोवीस. आणि ऐका, आता कोणतं चालू आहे? चोवीसच आहे ना. आणि दोन हजार चोवीस मध्ये अख्ख्या विश्वाने एका घटनेची नोंद घेतली. तो दिवस होता बावीस जानेवारी दोन हजार चोवीसचा. या देशाचा प्राण आणि अयोध्याचा राम चारशे पंच्याण्णव वर्षाच्या नंतर आपल्या मूळ घरी परत आला. सगळ्या भारत देशातल्या स्वप्नातलं राम मंदिर साकार झालं. राम मंदिर, परत सांगतो, राम मंदिराचा आणि राजकारणाचा अजिबात संबंध नाही. राम मंदिर हा हिंदुत्वाच्या हिंदुत्वाचा अस्तित्वाचा विषय आहे. बघा, सगळ्या स्वप्नातलं राम मंदिर साकार झालं. आणि आज दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मी आपल्या पुण्यपावन या श्री क्षेत्र वडाळी भोईमध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये आणि छत्रपती शिवरायांच्या राज्यामध्ये कीर्तन करत आहे. हा झाला अखंड दोन हजार वर्षापासूनचा इतिहास. आता हा तुम्हाला पाठ झाला बघा, लय वेळेस सांगितला, सांगण्याचा प्रयत्न केला. अभंग बोलता येतं असं नाही, पण हेची काळाची गरज आहे. इतिहास सुद्धा माहीत पाहिजे, सगळ्याचा आग्रह आता, बरोबर आहे का नाही? इतिहासाची जाण ठेवा. इतिहास लोपत पावत चालला आहे. इतिहास स्वामी विवेकानंद म्हणायचे, आपला देश टिकावा, धर्म टिकावा, संस्कृती टिकावी, राज्य टिकावं असं वाटत असेल तर चार गोष्टी टिकणं सध्या काळाची गरज आहे. खानपान, देश संबंध, देशभाषा आणि देशभूषा. पण या चारही गोष्टी टिकण्यासाठी अगोदर इतिहास टिकावा लागतो, हे महत्वाचं आहे. बघा, आपल्याला बरेच नावं माहितीत पण त्यांचं कार्य माहीत नाही. छत्रपती शिवाजीराजे कोण माहिती, कार्य माहीत नाही. महाराणा प्रताप कोण नाव माहिती, कार्य माहीत नाही. अहिल्याबाई होळकर कोण नाव माहिती, कार्य माहीत नाही. म्हणून इतिहास वाचत चला. हा इतिहास मोबाईलवर उपलब्ध आहे, गुगलला आहे, युट्यूबला आहे. आपल्याला जे नको ते बघावं वाटतं. हे तरुण पोरं काय करीत नाहीत महाराज. हे सकाळून अशा रील ढकली ते तर दुपारून अशा वडीत येत, सकाळून असं असं दुपारून काय येत आहे. म्हणून इतिहास जाण ठेवा. इतिहास लोप तीन गोष्टी लय पोराला माहिती. तीन गोष्टी कोणत्या कोणत्या? व्हॉट्सअप, फेसबुक, हा, धन्य माता पिता तयाची माझे हर ह्याला घाला. इंस्टाग्राम नको ते माहित होतं का नाही लवकर. मोबाईल लय वाटोळ केलंय महाराज. भारतातले जवळजवळ नव्वद टक्के माणसं येडे मोबाईलने केले. खरंय का नाही? अहो भिकारी झाले भिकारी. आमच्या भागामध्ये अशा दोन तीन केसेस आहेत महाराज. ते युट्यूब उघडलं की पहिले कोणतरी येतं, ते म्हणतो खाना हो गया जंगली रमी प्यावन महाराज. म्हणतोय का नाही? खरं सांगा, म्हणतोय का नाही? आम्हाला कळा ना कीर्तन करावं का ते महाराज म्हणतोय हो, म्हणून मी कन्फ्युज झालो. केले कोमात गेले ना माणसं महाराज, बरबाद झाले. म्हणून मोबाईल पासून जरा सावध राहा, आहे का नाही? मोबाईलवर सगळं ज्ञान आहे पण पाहायला वेळ नाही. म्हणून ऐका, मोबाईल चांगला तेवढा आहे, वाईट तेवढा आहे. मोबाईलचे जे आहे ते घ्या. थांबतो, माझी कार्यक्रमाची वेळ झाली. खरंच तुमचा हा भव्य दिव्य कार्यक्रम मी अभिमानाने नेहमी सांगत असतो बरं का विकी दादा. नाही आज नाही, यांच्यासाठी एकदा परत टाळ्या वाजवायला. आज मी दोन हजार मागणार नाही तुम्हाला. ऐका, मी अभिमानानं सांगत असतो, मी या महाराष्ट्रातला पहिला कीर्तनकार आहे. मला भारताचा दोन हजार पूर्वीचा इतिहास सोडा, महाराष्ट्राचा दहा हजार वर्षापासूनचा इतिहास माझा युट्यूबला आहे. छत्रपती शिवरायांचा बेचाळीस पिढ्यांचा, छत्रपती शिवरायांचा दीडशे मावळ्याचा आणि भगवान राम प्रभूचा चाळीस पिढ्यांचा इतिहास माझ्याकडे तयार आहे. पण मी आज सांगणार नाही, मग कधी सांगणार? नऊ तारखेला सांगणार. परत माळ वस्ती आहेच सेवा, काहीतरी राखीव ठेवावं, नाहीतर हे पुन्हा बोलणार नाहीत. <laughs> म्हणून थांबलं पाहिजे. आका ऐका, थांबतो. खरंच हा तुमचा भव्य दिव्य कार्यक्रम भगवान श्री विठ्ठल पांडुरंग परमात्मा आणि माता रुक्मिणी यांच्या प्राण प्रतिष्ठेच्या निमित्ताने हा चालू केलेला नामयज्ञ महोत्सव. मी सुरुवातीला बोलून गेलो, मंदिरही भव्य दिव्य आहे, कार्यक्रमही भव्य दिव्य आहे, गायकही तसेच आहेत, मृदंगवादकही तसे आहेत, श्रोतेही तसेच आहेत. बरोबर आहे का नाही? हा, सगळंच भव्य दिव्य आहे. मला असं वाटतंय संपूर्णित, पण समय जाना समय जाना, भलं ते नाना नाना भलं ते ते <laughs> म्हणून थांबलं पाहिजे. एकदा आमच्या गायक वादक हे बघा ना केवढले पोर, ह्यांच्यासाठी बी वाजवान टाळ्या एकदा. हे उद्याचे ज्ञानोबा तुकोबा आहेत महाराज. हे काय अवघड आहे काय, सोपं आहे काय? या वयामध्ये हातात टाळ येणं हे पूर्व पुण्य लागतं. मेले काय काय अजून सप्ताह माहित नाही का, खरंय का नाही? काय काय मेले महाराज, ते आमुशाला म्हणते सप्ताह झाला का? अहो काहीच माहित नाही. एवढ्या वयामध्ये हातात माळ आहे, गळ्यात माळ आहे, हातात टाळ आहे, हे त्या साधू संतांचे उपकार असतं. मी नेहमी सांगत असतो, नाशिक जिल्हा हा भगवान प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेला जिल्हा आहे. आपल्याला परमार्थ करावा लागत नाही, अजिबात नाही. निवृत्तीनाथ दादाच्या समाधीचा वारा तुमच्या हृदयात, नाकातून हृदयात गेला, तुमचं हृदय पवित्र झाल्याशिवाय राहणार नाही.
एवढी ताकद या नाशिक जिल्ह्याच्या वाऱ्यामध्ये महाराज आहे का नाही? परमार्थाचं हृदय केंद्रामध्ये नाशिक जिल्हा आहे सध्या बरं का. खरंच हा भव्य दिव्य नियोजन, सर्वांना कोटी कोटी धन्यवाद देतो. या कार्यक्रमाचे आयोजक, नियोजक, संयोजक, देणगीदाते, मंदिराला देणगी दिलेले, कार्यक्रमाला देणगी दिलेले, अन्नदान दिलेले, सर्वांना कोटी कोटी धन्यवाद. झालेली सेवा विश्वचैतन्य भगवान श्री ज्ञानोबाराय, वैराग्य भास्कर जगद्गुरु श्री तुकोबाराय, भगवान विठ्ठल रुक्मिणी माता यांच्या चरणी अर्पण. याच ठिकाणी सेवेला पूर्ण.